नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल जातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, सध्या नाशिकमध्ये नाफेड आणि एन सी सी एफने कांदा खरेदी ही बंद केली आहे. मित्रांनो, नाफेड आणि एन सी सी एफला शेतकऱ्यांच्या झालेल्या विरोधामुळे त्यांनी ही कांदा खरेदी बंद केली. मात्र शेतकऱ्यांना जी आशा होती त्यांच्या उलट मित्रांनो सध्या बाजार समितीत घडत आहे. शेतकऱ्यांना वाटले जर नाफेड आणि एन सी सी एफने कांदा खरेदी बंद केली तर कांद्याच्या दरात ही सुधारणा होईल. मात्र मित्रांनो, तसे न होता मागील काही दिवसांपासून दोन ते तीन दिवसापासून कांद्याच्या दरात दोनशे ते तीनशे रुपयांची घसरण ही नाशिक जिल्ह्यात झालेली आहे. मित्रांनो, मागच्या आठवड्यात नाशिकला कांदा दर हा तीन हजार शंभर रुपयापासून तीन हजार तीनशे रुपयापर्यंत निघत होता. मात्र आता नाशिकला कांद्याचे दर हे दोन हजार आठशे ते तीन हजार रुपयापर्यंत सध्या मित्रांनो मिळत आहे. मित्रांनो, हे कांदा दर एन सी सी एफ आणि नाफेडने कांदा खरेदी बंद केल्यामुळे घसरले की याला काही अन्य कारण आहे हे मित्रांनो सध्या सांगता येत नाहीये. पण जेव्हापासून नाफेड आणि एन सी सी एफ या दोन्ही संघटनांनी आपली कांदा खरेदी बंद केली तेव्हापासून कांदा दरात मित्रांनो घसरण ही चालू आहे. आता मित्रांनो, येणाऱ्या काळात कांदा दर कुठले वळण घेतात हे मित्रांनो आता पाहणं औचित्याचं आहे. आणि नाफेड आणि एन सी सी एफने ही कांदा खरेदी बंद केली आहे ही आता किती दिवस बंद राहणार, येत्या काळात पुन्हा नाफेड आणि एन सी सी एफ कांदा खरेदी करणार का हे मित्रांनो आपल्याला आता येणाऱ्या काळात पाहावं लागणार आहे. कारण नाफेड आणि एन सी सी एफचं उद्दिष्ट आहे पाच लाख टन मेट्रिक कांद्याचा बफर स्टॉक करण्याचं. मित्रांनो, अजून पाच लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी ही नाफेड आणि एन सी सी एफने केलेली नाही आहे. म्हणून ही कांदा खरेदी किती दिवस बंद राहते, याचा बाजारभावावर काय परिणाम पडतो, येणाऱ्या काळात बाजारभाव वाढणार की कमी होणार याचीच मित्रांनो आपण माहिती येणाऱ्या काळात मित्रांनो आपण घेत राहू आणि तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कळवा. व्हिडिओला लाईक मित्रांनो नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद.